अधर्मावर धर्माची, असत्यावर सत्याची आमची लढाई. निलंगा शहराचा विकास बुजबुज होतोय. अभय साळुंखे. निलंगा शहराची निवडणूक हे जनतेच्या हक्कासाठी, जनतेचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी आणि दारापर्यंत सर्व सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी असून ही निलंगा नगरपालिका निवडणूक म्हणजे अधर्मावर धर्माची, असत्यावर सत्याची लढाई असून ही निवडणूक जनतेच्या उज्ज्वल भविष्यासाठी मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी आणि विकास काय असतो ते दाखवून देण्याची लढाई आहे, असं मत काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अभय साळुंखे यांनी सांगितलं आहे. काय म्हणाले अभय साळुंखे, आपण ऐकूया.
त्या गोष्टीमुळे महाराष्ट्र सरकार या सत्तेमध्ये आलं, ते लाडकी बहीण योजना. पंधराशे रुपये लाडक्या बहिणीच्या खात्यात आल्यानं लाडकी बहीण सध्या मजेत आहेत, म्हणजे अर्थात महायुती सरकारच्या पाठीमागे आहेत असं दिसून येतं. त्याचा परिणाम म्हणून प्रत्येक निलंगा प्रत्येक नगरपालिका निवडणुकीमध्ये लाडक्या बहिणी महायुतीच्या पाठीमागे दिसताना पाहायला मिळत आहे. हे का सांगतोय मी की निलंगा नगरपालिकेची निवडणूक चालू आहे, सध्या सुरू आहे आणि ते असताना इथं लाडक्या बहिणीचा पूर्ण बघा कशा पद्धतीने थांबले ते लाडक्या बहिणी. एवढे लाडक्या बहिणी जर सोबत असले तर लाडक्या भाऊजीचं किंवा लाडक्या भावाचं कोणी काय करू शकतं ही मला सांगायची आवश्यकता नाही. आणि त्यामुळे आता लाडक्या बहिणीची काय प्रतिक्रिया पण ते जाणून घेणार आहोत. काय तुमचं नाव काय?
माझं नाव सुनंदा सुधीर पाटील.
अच्छा, तुम्ही सगळे लाडक्या बहिणी फिरलालो, काय कशासाठी फिरलालो?
आम्ही हलगरकर भाऊंना विजयी करायसाठी फिरलेलो आणि सं आपलं हे संभाजी पाटलांना विजयी करण्यासाठी. हं.
अं, मला सांगा, अं, जे तुम्ही फिरलेलो प्रभाग क्रमांक कोणता आहे?
तीन, वार्ड क्रमांक तीन.
प्रभाग क्रमांक तीन.
प्रभाग.
कसं परिस्थिती वाटतंय?
छान प्रतिसाद आहे.
काय म्हणते आता तुम्ही ला तुम्ही महिला असल्यामुळे लाडकी जे तुमच्या बहिणी आहेत ते तुम्हाला काय म्हणते?
काय नाही, आमचा प्रतिसाद आहे म्हणतात.
सोबतच म्हणतात.
हो, आम्ही सगळे सोबतच आहोत म्हणतात.
काय तुमचं नाव काय?
स्वाती बालाजी पाटील.
तुम्ही मला बोललं तर जोरात बोला.
<laughs> स्वाती बालाजी पाटील.
अच्छा, काय कसं परिस्थिती वाटतंय लोकांचं?
छान वाटतो.
सकाळपासून किती वेळ झाला तुम्ही फिरला?
अं, नऊ वाजल्यापासून.
जेवण केलं?
नाही.
नाही.
चक्क नाही?
नाही.
आज एकादशी आहे.
आज एकादशी आहे.
आज काय?
आज एकादशी आहे त्याच्यामुळे आप- हा नाही नाही हो चहावर हा आम्ही.
अच्छा, अच्छा, काय चालत नाही ना? काय बरं? काय नाव तुमचं?
अर- अर्चना गणपत गायकवाड.
अच्छा, चहा पिऊनच निघाला?
हा.
हा, पाय वगैरे दुखत असतील की?
चहा काहीच नाही, काहीच नाही.
नवीन ऊर्जा मिळते रोज.
हा.
हा,
रोज नवीन ऊर्जा.
न- नवीन ऊर्जा भेटते आम्हाला.
का बरं लाडक्या भाऊसाठी?
आम्हाला उल्हास येतोय. हे मतदान करायला मजा वाटते. हे, हा, प्रचार करायसाठी मजा वाटते.
अच्छा,
हा.
मावशी पुढे या जरा.
हं.
काय नाव तुमचं काय?
माझं संगीता कुंभार.
अच्छा, कसं वाट अच्छा, मला सांगा आता तुम्ही इथं फिरायला इकडे लोकांना बोला, तुम्ही सोयरेधारे इकडे येतं, कसं काय परिस्थिती आहे?
सायकान चुनचोली. हं. हा, हे माझी माझी मुलगी आहे म्हणून मी आली मदत करायला.
अच्छा, काय तुमचं नाव काय?
हा, तर
तनुजा पाटील.
जोरानं बोलत आहे.
तनुजा मारुती पाटील.
हा. बरं, ते तुमचं जेवण झालं नसलं तरी आता का पिऊन आला?
नाही, चहा.
चहा वगैरे काय? चहावरच भागलेला?
हा.
किती फिरलो असेल बरं?
आता भरपूर इनामवाडी झाली, पुन्हा आपलं सरस्वती कॉलनी झाली.
हा. हम्म. लई लांब फिरलो, पाय दुखत असेल?
भरपूर. हा. नाही, खरं नाही, खरं खरं नाही भैया.
नाही, खरं सांग, खरं सांग. अच्छा,
हा.
का फिरला, कसं फिरलं ते विचारू घे. काय तुझं नाव काय?
माझं संध्या संजय पाटील.
जोरानं बोला हो.
संध्या संजय पाटील माझं नाव.
हा, किती फिरलो आतापर्यंत?
आतापर्यंत आम्ही सकाळी नऊ वाजल्यापासून फिरत आहोत.
कशासाठी फिरलेलो?
आम्हाला संजू भैयाला बहुमतानं निवडून आणायचं आहे.
का?
हा, कारण आमच्यासाठी अं, जे नगर परिषदमध्ये आम्हाला रोज जाणं येणं असतंय, त्या ठिकाणी आम्हाला जर योग्य माणूस असेल तर आम्हाला, जसा आपला भाऊ आहे तर आपल्या भावाकडे जायला आम्हाला भीती वाटत नाही. म्हणून आमचे हलगरकर भैया आमचे भैया आहेत.
भाऊ कोण आता? अच्छा. हम्म.
मग आम्हाला भावाकडे जाणं, मी त्यांची बहीण आहे.
तुम्ही कोण हो? लाडक्या
हा, लाडकी, लाडक्या भावाची लाडकी बहीण.
सगळी आहेत ना?
संभाजी भैया, अरविंद भैया हे आमचे सगळे लाडाचे भाऊ आहेत. मग आता आम्हाला हलगरकर भैयाला पण लाडाचे भैया म्हणून आम्हाला त्यांना खुर्चीवर बसवायचं आहे. तर आम्ही एकवीस तारखेला गुलाल भैयाला लावूनच आणणार आणि हे आमची शंभर टक्के महिलांची सग हा झुंजाट आहे आणि आम्ही हे करूनच दाखवणार.
हम्म. खूनगाठ आहे.
कारण हा हा आम्ही खूनगाठ बांधलेली आहे आणि ह्या गाठीला कोणी कसलाही जरी आम्हाला बळी पडण्याचा प्रयत्न केला तर आम्ही महिला कुणाच्या बळी जाणारे नाही.
खूनगाठ, खूनगाठ बांधलं म्हणा की.
कारण आमचा स्वाभिमान म्हणजे निलंगेकर घराणा आणि आमच्या निलंगेकर घराण्याला जर आम्हाला जर आमचा स्वाभिमान जपायचा असेल तर आम्हाला निलंगेकर घराण्याशिवाय इलाज नाही. म्हणून आमच्या लाडक्या बहिणी कुण्याही भूलतापाला न बळी पडता आम्ही सदैव संभाजी भैयासोबतच राहणार आणि हलगरकर भैयाला बहुमतानं निवडून आणणार.
लाडकी बहिणीचे पैसे म्हटलं
लाडक्या बहिणीचे पैसे असो किंवा नसो, आम्ही शेवटपर्यंत भैयासोबत अगोदर पण होतो आणि आता पण आहोत.
नाही आता खरं आहे का, हे झालं वेगळा भाग.
हा,
खरं खरं सांगा, लाडकी बहिणीचे पैसे म्हटलं
भेटतेत ना लाडक्या बहिणीचे भेटले.
किती मिळाले आतापर्यंत?
आता दीड भेटलेले आहेत, परत एकवीस येणार आहेत.
आतापर्यंत गोळा किती झाले हो?
नाही, कसं असतंय, गोळा करायचे नसतात पैसे. <laughs> पैसे गोळा करायचे नसतात. जे आम्हाला पैसे कुठून नव्हते येत ते आमच्या लेकरांना बाळांना आम्हाला वह्या पुस्तकं, आमचं जे व्यवहार भागवत असतो, महिलांच्या मागे कसं असतंय, घर सांभाळायचं असतंय. पुरुष दिल्याने आमचं भागत नसतंय. पुरुष मागितल्यानंतर आम्हाला दोनशे लागायच्या जागी शंभर रुपये देत असतात, मग ते आम्हाला भागत नाही. म्हणून आमच्या भावानं आमचा विचार करून आम्हाला दीड हजार दिले. त्या दीड हजार.
एक मिनिट ना, आता ताई जरा पुढे या तुम्ही.
हम्म. या, या, बोला.
या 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 काय लेकरासारखं तुमचं काय नाव काय तुमचं?
हा. काय नाही, त्यांनी हे करतात. हम्म. हम्म.
ए राजेश्वरी दीपक मोळकर.
आता तुम्ही अं, कुठे कुठे फिरला आतापर्यंत?
आम्ही इनामवाडी, परत अ, वडरवस्ती आणि सरस्वती कॉलनी.
वय किती तुमचं?
माझं वय अडतीस.
तरी पण फिरलेलं.
हो.
मग ताण भूक काय लागतं?
काही नाही लागत. सकाळी चहा घेऊन निघालो आम्ही घरून.
बीपी शुगर काय नाही की?
नाही.
फिरलेलं मग कसं वाटतं आता वातावरण?
फिरलो. छान वाटते.
का होईल?
विजयी होईल.
विजय होईल, विजय होईल.
हलगरकर भाऊ, पुन्हा अं, पूजा मोहोळकर.
कोण कोण आहेत?
पू- पूजा मोहोळकर, अं, पुन्हा ईश्वर पाटील आणि संजूभाऊ हलगरकर हे विजयी होतील आणि गुलालच उधळून आम्ही अं, वि- विजयी करणार आहोत.
पाटीलच्या पुढे गायकवाड बी लावा.
<laughs> पाटील गायकवाड हा.
काय तुमचं नाव काय?
पद्मावती मोळकर. बोला.
नाही नाही, फक्त मला एवढं सांगा. ओ ताई, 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 माझा माझा एवढं का टेन्शन घेऊन? पाय वगैरे दुखलेलं का नाही?
नाही.
उपवास आहे?
उपवास नाही.
नाही का? मग काय टेन्शन नाही तुम्हाला. पाय पाय दुखण्याचं काही कारण नाही. तुम्ही लाडक्या बहिणी फिरलेला कसं वाटलेलं आता?
चांगलं वाटलं, चांगलं वाटलं.
कुणासाठी फिरलेला?
दत्त मोहोळकर आणि पट ईश्वर पाटील आणि संजू हलगरकर त्यांच्यासाठी फिरलं.
अच्छा.
हा.
तुमचं नाव काय?
अर्चना आदिनाथ मोहोळकर. संभाजी भैया यांच्यासाठी विजयी करण्यासाठी हलगरकर भैया आणि ही पूजाताई आमची जाऊबाईच आहे, यांना सुद्धा विजयी करण्यासाठी आम्ही फिरतोय सहवासा.
तुमच्यासाठी फिरलेले आहेत?
सून आहे.
तुमची सून आहे?
हा, आमची सून आहे.
बघा, सुनासाठी सासू मैदानात.
मग
हा? कसं वाटतंय सासू मैदानात आहेत?
छान वाटतंय.
आशीर्वाद तर घरात मिळाला.
आशीर्वाद पूर्ण परिवार याच्यामध्येच आहे. हा.
शेवट तुम्हाला एक प्रश्न विचारतो सगळ्यांनाच, तुम्ही लाडक्या बहिणी या ठिकाणी कशासाठी आलो आणि तुमचा लाडका भाऊ कोण? तर मला हात वरी करून जरा जोरानं बोलायचं बरं होईल. ठीक आहे. जरा एक ओ ताई, तुम्ही सर्व लाडक्या बहिणी या ठिकाणी कशाला आला आणि तुमचा लाडका भाऊ कोण? जोरानं सांगा.
आम्ही सगळ्या बहिणी प्रचारासाठी आलो. प्रचार करण्यासाठी आमचे लाडके भैया
प्रचारासाठी आलेला आहोत.
नाही, एकाच एका शब्द म्हणा, तुमचा लाडका भाऊ कोण?
हलगरकर. संजू भैया.
हलगरकर भाऊ, संजू भैया.
हलगरकर.
हलगरकर.
हलगरकर भैया.
हलगरकर भैया.
हलगरकर भैया.
जोरानं सांगा ना.
हलगरकर भैया.
एकदा सांगा तर शक्ती येणार.
हलगरकर भैया. हा.
हलगरकर भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आता लाडक्या बहिणी जिद्दीला आलं तर काय करते माहिती की नाही? आणि त्याच्यामुळे आता लाडक्या बहिणी ह्यांच्या पाठीमागे असल्यामुळे
संजू भैया तुम आगे बढ़ो,
विजय खेचून आणणार असा दावा या ठिकाणी या लाडक्या बहिणी करत आहेत. एकवीस लाख कोणा कुणावर गुन्हा उडेल किंवा कुणाचा गुलाल उधळण्याची संधी मिळेल हे पाहणं अतिशय गरजेचं आहे. मी असलम दारेकर, APN MAHARASHTRA न्यूजसाठी निलंगा, लातूर.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.